नमस्कार, मी रवी यशवंतराव आघाव. हे माझे वडील, यांचं वयवर्ष 75 वर्ष आहे. हे शिक्षक म्हणून नोकरी करत होते. गेल्या 1-1.5 महिन्यापासून यांच्या डाव्या पायाच्या मांडीमध्ये अचानक वेदना व्हायला सुरू झाल्या. मग नंतर आम्ही वेगवेगळ्या डॉक्टरांशी व्हिजिट घेतली, त्यांना ते दाखवलं, ऑर्थोकडे गेलो, न्यूरोकडे गेलो. मग त्यांनी MRI करण्यास सांगितले. पण MRIसाठी 20 मिनटंसुद्धा पाय स्थिर ठेवावा अशी पप्पांची कंडिशन नव्हती. मग त्यानंतर पेनकिलर आणि स्टेरॉईड देऊन बरेच प्रयत्न केले, पण तरीही त्या पायातल्या वेदना कमी होत नव्हत्या. मग नंतर पप्पांना ॲनेस्थेशिया देऊन त्यांचा MRI करण्यात आला. मग MRIचे रिपोर्ट असे आले होते की त्यांच्या L3, L4, L5 आणि L6मधल्या ज्या डिस्क असतात त्या डिस्क बाहेर आल्या असल्यामुळे त्यांची एक नस दबली गेली आहे. तर मग डॉक्टरांनी सांगितलं की हे मेजर ऑपरेशन यांचं करावं लागतं, पण ॲज इन 875 हे ऑपरेशन सक्सेस होण्याचे रेट्स, चान्सेस खूप कमी आहेत. त्यामुळे मग तो चान्स किंवा ती रिस्क आम्ही घेऊ इच्छित नव्हतो. मग नंतर आम्ही बुधडा येथे निसर्गोपचार तज्ज्ञ आहेत त्यांच्याकडे आम्ही आलो. मग त्यांनी आम्हाला सांगितलं की निसर्गाच्या उपचारांनी आणि ॲक्युप्रेशर मसाज असेल, तुमची फुल बॉडी मसाज असेल आणि वेगवेगळे योगा, प्राणायाम आणि तुमचा आहार, या सगळ्यांमुळे तुमचं हे जे आजार आहे ते आजार बरा होऊ शकतो असं सांगितलं. आम्ही इथं निवासी 4 दिवसापासून इथं होतो. तर 4 दिवसामध्ये पप्पांच्या आजारामध्ये जवळपास 50% फरक इथे पडलेला आहे. सर्वांना माझी एवढीच विनंती आहे की आजार कुठलाही असो, तो आजार निसर्गोपचाराने बरा होऊ शकतो. आपण अगोदर डॉक्टरांकडे जाऊन त्याची वेगवेगळी ट्रीटमेंट घेण्या अगोदर एकदा सुरुवातीला या केंद्रास भेट द्यावी आणि आपला उपचार करून घ्यावा. धन्यवाद.